आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय 8वा, आतुरदानाच्या विधीचे वर्णन. गरुड पुढे विचारता झाला, हे प्रभू, आता मला पुण्यवंतांकरता केल्या जाणाऱ्या व परलोकाशी संबंधित क्रिया सांगा. तसेच पुत्रांनी त्या कोणत्या प्रकारे करावयास पाहिजे तेही सांगा. तेव्हा भगवंत बोलू लागले, बा गरुडा, सर्व मानवांच्या हिताकरता तू विचारला आहे तो प्रश्न उत्तम आहे. धार्मिक पुरुषांना सद्गती मिळावी याकरता जे केले पाहिजे ते सर्व तुला सांगतो. पुण्यवान पुरुषाने मृत्यूची चाहूल जेव्हा म्हातारपणी लागते तेव्हा व्याधिग्रस्त शरीर जाणून ग्रहदशा विपरीत आहे का ते ओळखून आपल्या हाताच्या तळव्यांनी कान झाकून घ्यावेत. तेव्हा शरीरामधला रुधिराभिसरणामुळे होणारा आवाज जर ऐकू येत नसेल तर आपले मरण जवळ आले आहे असे जाणावे. तेव्हा सावधपणे व न घाबरता जी पापे जाणून बुजून अगर नकळत घडली असतील त्या सर्वांचे प्रायश्चित्त करून घ्यावे. ज्या समयी तो फार आतुर होतो तेव्हा इतरांनी त्याला अंघोळ घालून त्याच्याकडून विष्णुरूपी शालिग्रामाची पूजा करून घ्यावी. त्यावेळी पूजेमध्ये गंध, फुले, बुक्का, तुळस, धूप, निरंजन व लाडवांचा अगर मोदकांचा नैवेद्य यांचा उपयोग करावा. ब्राह्मणांना दक्षिणा देऊन नैवेद्यासह भोजन द्यावे. 8 अक्षरांच्या अगर 12 अक्षरांचा मंत्राचा जप करावा. त्या मरणातूर माणसाने तो जप ऐकावा आणि स्वतः विष्णू अगर शिव यांच्या नामाचे स्मरण करावे किंवा दुसऱ्याकडून ऐकावे. हरिनाम जरी कानांनी ऐकले तरी पापे नाश पावतात. तो मनुष्य मरणासन्न झालेला असतो तेव्हा त्याच्याजवळ असणाऱ्या लोकांनी रडारड न करता धैर्याने माझे पवित्र नाम सतत उच्चारित राहावे. त्यापैकी मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, भार्गवराम, श्रीराम, कृष्ण, बौद्ध व कल्की अशी ही 10 नावे जाणत्याने नेहमी स्मरणावी. शिवाय जे रोग्याला ही नावे ऐकवतील तेच खरे बांधव असे समज. जो कृष्णाचे मंगल नाव सतत घेतो त्याची कोटी कोटी पापे अल्पकाळात जळून जातात. अजामिळ नावाच्या एका पाप्याने आपल्या मुलाला अंतकाळी नारायण अशी हाक मारली होती, तरी तेवढ्यामुळे तो वैकुंठ लोकी आला. मग भक्तिभावाने जो नाव घेतो त्याची गती वेगळी होईल का? जर दूषित चित्ताच्या एखाद्याने मनाविरुद्ध नामस्मरण केले तरी हरी त्याची सर्व पापे हरण करतात.
जर अग्नीला चुकून जरी स्पर्श झाला तरी तो जाळून जातो त्याप्रमाणे. अरे पक्षीराजा, हरिनामामध्ये जेवढी पापे पुसून टाकण्याची शक्ती आहे तेवढी पापे आचरण्याची शक्ती कुणातच नाही. यमाने दूतांना असे बजावून ठेवले की जे नास्तिक असतील त्यांना माझ्यापाशी आणा, मात्र हरिनाम घेणारा पापी असला तरी त्याला इथे आणू नका. जो असे म्हणतो की अच्युताला, केशवाला, रामाला, नारायणाला, कृष्णाला, दामोदराला, वासुदेवाला, हरीला, श्रीधराला, माधवाला, गोपिका वल्लभाला, जानकी नायक रामचंद्राला भजतो, तसेच हे कमलनयन वासुदेवा, विष्णू, धरणीधरा अच्युता, शंखचक्रधारी, मी तुला शरण आलो आहे असे जो आळवतात अशांना हे दूतांना दुरूनच सोडा. आता मजकडे अशा लोकांना आणा की जे दुर्जन असून पुन्हा विष्णूच्या चरणकमळातील रस सेवन करणाऱ्या निर्धन परमहंसाला टाळतात व घरगृहस्थाची नरक प्राप्ती करून देण्याच्या मार्गाची आवड जोपासतात. जे जिभेने हरिगुण व हरिनाम घेत नाही, ईश्वराच्या चरणाचे चिंतन करत नाही, कधी कृष्णाला नमन करत नाही, अशा असामान्य मार्गावर चालणाऱ्या अभक्तांना घेऊन या. तात्पर्य असे की हे पक्षीराज, जगाचे सर्व थैल मंगळ करणारे व महापापे नाहीसे करणारे असे प्रायश्चित्त फक्त विष्णू नाम संकीर्तन हेच केवळ आहे. दारूने भरलेला घडा जसा कोणत्याही नदीच्या स्पर्शाने पवित्र होत नसतो, तशीच श्रीहरीला विन्मुख असणाऱ्याला कोणतीच शास्त्रोक्त प्रायश्चित्त पावन करू शकत नाही. कृष्णाच्या नाम उच्चाराने भक्तांची पापे नाहीशी होऊन ते स्वप्नातही नरक, यम त्यांचे दूत कधीही पाहत नाहीत. प्राणकाळात जो ब्राह्मणास गायदान देतो, तसेच नंदकुमार कृष्णाचे नाव घेतो, तो पुन्हा कधीच हाडे, मांस आणि रक्ताने भरलेल्या शरीररूपी वैतरणी नदीत पडत नाही. एवढ्याकरता पाप समूह नष्ट करणारे महाविष्णूचे नाम सतत घेत जावे. तसेच विष्णू सहस्रनाम व गीता म्हणावी अगर ऐकावी. एकादशीचे व्रत, गीता, गंगाजल, तुळशीपत्र, विष्णूचे चरणामृत व नामस्मरण ही मरणासमयी मुक्ती देणारी आहेत. जेव्हा मृत्यूसमयी स्नान करून तुपासहित व दक्षिणेसहित अन्नदानाचा आणि गायीच्या दानाचा विप्रासाठी संकल्प करावा. अरे गरुडा, जे काही तो थोडा वा पुष्कळ दान देतो, अगर त्याचा पुत्र तो संकल्प पुरा करतो, ते दान अक्षय असते. सत्पुरुषाने अंतसमयी पित्याकडून सर्व दाने द्यावीत. एवढ्याचसाठी धार्मिक मनुष्य पुत्राची इच्छा करीत असतो. पिता थिजलेल्या नजरेने पडला आहे, अशा वेळी पुत्राने त्याचे पूर्वसंचित धनाची अपेक्षा करू नये. पुत्राने दिलेल्या दानामुळे पितेचा अखेरचा प्रवास, मरणानंतरचा प्रवास दुःखविरहित होतो. मरणातूर असताना आणि ग्रहणाच्या काळात दिले जाणारे अशी दोन्ही दाने सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून या दोन्ही वेळेस तिळासहित अन्नदान द्यावे. ही 8 दाने म्हणजे तीळ, लोखंड, सोने, कापूस, मीठ, 7 प्रकारचे धान्य, जमीन व गाय ही असून प्रत्येक दान पवित्र करते. अशी ही 8 महादाने मोठमोठ्या पाप्यांचा नाश करतात. वास्तवात ही दाने अंतकाळी अवश्य घडावीत. आता यातील प्रत्येक दानाचे फळ सुद्धा ऐक. भगवंत बोलले की तीळ माझ्या घामातून उत्पन्न झालेला असल्यामुळे त्याच्या दानामुळे राक्षस, दानव, दैत्य हे तृप्त होतात. तीळ 3 रंगांमध्ये असून ते पांढरे शुभ्र, काळे व तांबूस असतात. ते शारीरिक, मानसिक व वाचिक पापे नष्ट करतात. नंतर दुसरे लोखंडाचे दान, ते मातीसहित करावे, त्यामुळे यमराज्यात जावे लागत नाही, तसेच त्या वाटेवरूनही चालावे लागत नाही. पापी माणसाला शिक्षा करण्याची यमाच्या हातात कुऱ्हाड, मुसळ, दंडुका, तलवार आणि सुरी ही शस्त्रे असतात. त्या यमाच्या शस्त्रांच्या तृप्तीसाठी हे लोहदान वगैरे दान सांगितले आहेत. त्यामुळे यमलोकीचा प्रवास सुखवाहक होतो. लोखंडाच्या दानामुळे यमधर्माचे 6 सेवक उरण, श्यामसूत्र, षडन, अर्क, उदुंबर आणि शेषबल हे प्रसन्न होतात, ते सुख देतात. श्रीहरी पुढे सांगतात, गरुडा, आता मी तुला सर्वोत्तम दानाचे रहस्य ऐकवतो. ते दान दिल्याने तिन्ही लोकात निवासी प्रसन्न होतात. शिवाय ब्रह्मा आदी करून सर्व देव, यमधर्माचे सभासद, ऋषीमुनी हे सगळे संतुष्ट होऊन वर देतात. म्हणून प्रेतात्मापासून उद्धार होण्याकरता सोने दान करावे. अरे बाबा, त्यामुळे तो मृतात्मा यमलोकात न जाता थेट स्वर्गात जातो.
मग तो अंतकाळ सत्यलोकात राहतो. नंतर बुद्धिमान, रूपवान, धार्मिक, वादकुल, ऐश्वर्य संपन्न व पराक्रमी राजा म्हणून जन्मतो. आता यानंतर कापूस दान केल्याने यमदूतांपासून भय नसते. मीठ दान दिल्याने यमाचे भय उरत नाही. लोखंड, मीठ, कापूस, तीळ व सोने या दानांमुळे यमाचे चित्रगुप्तासह सर्व नागरिक संतुष्ट होतात. 7 धान्याच्या दानामुळे धर्मध्वजासहित यमाचे सर्व द्वारपाल तृप्त होतात. ज्वारी, जव, गहू, मूग, उडीद, मसूर आणि हरभरे अशी हे 7 धान्य सांगितले आहेत. सत्पात्र व्यक्तीला गाईच्या कातड्यान एवढी मापाची जमीन विधिविधान जरूर दान दिली तर ब्रह्महत्येच्या पापापासून सुटका होते, असे थोर मुनींचे मत आहे. राज्याचा कारभार हाकताना राजाकडून मुद्दाम अगर नाईलाजाने जी पापे घडतात, जी व्रतांनी, तीर्थयात्रांनी अगर कोणत्याही इतर दानांनी दूर होत नसतात, परंतु जमीन दान केल्याने ती विरून जातात. तो उत्तम प्रकारचा सडस, उपजाऊ अशी भूमी ब्राह्मणांना दान देतो, तो इंद्रलोकात जातो व देव आणि दानवही त्याची पूजा करतात. अरे कश्यपेया, इतर अनेक दानांचे फळ हे मोजके असते, परंतु पृथ्वी दानाचे पुण्य दिवसेंदिवस सतत वाढत जाते. जो राजा असून ब्राह्मणाला भूमीचे दान देत नाही तो अनेक जन्मापर्यंत दारिद्र्य होतो व त्याला कधीच स्वतःची एखादी झोपडी मिळत नसते. मी पृथ्वीपती आहे अशा गर्वाने जो जमिनीचा एक तुकडाही कधी दान करत नाही, असा राजा शेषाच्या माथ्यावर पृथ्वी असे तोपर्यंत नरकात राहतो. तात्पर्य असे की राजाने भूदान करणे आवश्यक आहे. इतर लोकांसाठी भूदानाच्या ऐवजी गोदानाचा पर्याय मी सांगून ठेवला आहे. तेव्हा अंतसमयी रुद्रधेनूचे दान केले पाहिजे. त्याचप्रमाणे ऋणधेनू व नंतर मोक्षधेनू दान कराव्या. गरुडा, विशेष म्हणजे वैतरणी धेनूचे गाय विधिपूर्वक द्यावे. या दान केलेल्या गायी मृतात्म्याला 3 प्रकारच्या पापातून सोडवतात. जीवाने बालपणी, कुमारवयात, तरुणपणी व म्हातारपणी अथवा जन्मोजन्मी, रात्री अगर पहाटे, दुपारी किंवा सूर्यास्तासमयी शरीराने, मनाने अगर वाचेने जी काही पापे केली असतात ती तपोनिष्ठ, वेद आणि सदाचारी ब्राह्मणास एक वेळ जरी वासरासहित दुबाळ गाई दान दिल्याचे असते.
तर ते दान त्या जीवाच्या अंतसमयी अशेष पापमुक्त करून उद्धार करते. शरीर व मन सुस्थितीत असताना केव्हाही केलेले एक गायीचे दान हे मृत्यूच्या दारी असताना केलेल्या 100 गोदानांच्या बरोबरीचे असते आणि त्यात शुद्ध हरपल्यावर केलेल्या 1000 गोदानांएवढे असते. तो जीव मरण पावल्यानंतर केलेल्या विधिपूर्वक गोदानांएवढे ते तुल्यबळ असते. सत्पात्र व्यक्तीला दिलेले दान लाखोपटीचे फळ देते व देणारा अनंत फळ प्राप्त करतो. शिवाय ते दान स्वीकारणारा प्रतिग्रहाच्या दोषापासून मुक्त असतो. जो ब्राह्मण दररोज नित्य स्वाध्याय, यजन व यज्ञ करतो, कधीही परान्न खात नाही, अशाने रत्नसहित भूमी जरी दान घेतली तरी त्याला प्रतिग्रहाचा दोष लागत नाही. विषाचा नाश करणारा मंत्र अगर थंडीचा नाश करणारा अग्नी यांना कसलाच दोष नसतो. पण अयोग्य व्यक्तीला जो गाय दान करील तर तो दाता नरकात जाईल. आणखी असे की तो दान घेणारा मनुष्य सुद्धा 101 पिढ्यांसह नरकात जाऊन पडेल. म्हणून स्वतःचे कल्याण इच्छितणाऱ्यांनी कधीही कुपात्र व अयोग्य माणसाला गोदान करू नये. एक गाई एकालाच द्यावी, अनेकांना सामायिक पद्धतीने देऊ नये. जर का दान घेणाऱ्याने ती गाई विकली अगर भागीदारीत वापरली तर त्याच्या 7 पिढ्या आपत्ती व रोग यात जळत राहतात. मी तुला पूर्वी वैतरणी नदीविषयी बोललो आहे, तर आता मी तिला विनासायास ओलांडता यावी म्हणून करावयाच्या उपायांविषयी अर्थात गोदानाच्या विधीबद्दल सांगतो. एक काळी भोर अगर तांबड्या रंगाची गाय द्यावी. तिला अलंकार घालून शिंगांना व खुरांना अनुक्रमे सोन्याने व चांदीने मढवावे. तिचे दूध काढण्यासाठी काशाची चरबी असावी. काळ्या रंगाचे 2 वस्त्रांनी पाठीवर झाकून गळ्यात घंटा बांधावी. जमिनीवर कापूस अंथरून त्यावर वस्त्र गुंडाळलेल्या पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवावा. त्या कलशावर यमाची सोन्याची मूर्ती, एक लोखंडाचा सोटा ठेवावा. काशाची वाटी तुपाने भरून तीही जवळ ठेवावी. उसाची एक होडी करून तिला रेशमाच्या धाग्यांनी गुंडाळावी. नंतर जमिनीवर एक खड्डा खंदावा, त्यात पाणी भरून ती ओढी ठेवावी. तीत एक गायीची मूर्ती ठेवावी व ती सूर्यदेहापासून उत्पन्न झालेली आहे अशी कल्पना करून तिच्या दानाचे संकल्प करावे.
ब्राह्मणाची गंध अक्षदा, फुले आणि वस्त्र अलंकाराने पूजा करावी. गायीची शेपटी फडकावी व त्यात नावेत पाय ठेवून व ब्राह्मणाला समोर उभे करून पुढील मंत्र म्हणावेत. अहो शरण आलेल्यांना सांभाळ करणारा जगाचे नाथ, तुम्ही भवसागरात बुडणाऱ्यांचा शोक व ताप यांचे निवारण करता. अशा विष्णू स्वरूप श्रेष्ठ ब्रह्मदेवांनो, भूदेवांनो, मी तुम्हाला दक्षिणेसहित ही वैतरणी गाय दान देत आहे, करिता माझा उद्धार कर. मी तुम्हास नमस्कार करतो. ती वैतरणी नदी फार भयंकर अशी यममार्गात असून 100 योजने लांबीच्या त्या नदीतून तरून जाण्याकरता हे वैतरणीचे दान मी तुम्हाला देत आहे. हे वैतरणी गोमाते, यममार्गावर माझ्यासाठी थांब व मला नदी पारणे. हे देवेश्वरी, हे वैतरणी, तुला मी नमस्कार करतो. माझ्या पाठीशी, समोर, हृदयात सर्वत्र गायी असाव्यात. मी गायीच्या घोळक्यात असावा असे भूतमंत्रांना तसेच भगवान श्री विष्णूंजवळ ही स्थित आहे ती गायरूपी देवी लक्ष्मी माझे पाप दूर करो अशी मंत्रपूर्वक हात जोडून धेनूची व यमाची प्रार्थना करावी. नंतर सर्वांना एक प्रदक्षिणा करावी व त्या दोन्ही मूर्ती सर्व साहित्यानिशी ब्राह्मणाला सुपूर्त कराव्यात. असा विधी करून हे गरुडा, जो वैतरणी गायीचे दान देतो तो यमाच्या दरबारात धर्ममार्गावरून जातो. निरोगी व स्वस्थ असताना दान करावे. अगर शरीर विकल झाले तर वैतरणी व्रत आचरावे. ती नदी अलगद ओलांडावी. असा विधी करून हे गरुडा, जो वैतरणी गायीचे दान देतो तो यमाच्या दरबारात धर्ममार्गावरून जातो. निरोगी व स्वस्थ असतानाच दान करावे. अगर शरीर विकळ झाले तर ती वैतरणी व्रत आचरावे. ती नदी अलगद ओलांडता यावी असे वाटत असल्यास सपात्र अशा विद्वान ब्राह्मणाला गाय दान द्यावी. पक्षीराजा, असे गोदान केले तर ती नदी यमपुरीच्या महामार्गावर आडवी येत नाही. म्हणूनच पुण्यकाळात अवश्य गोदान करावे. अशी पुण्यपर्वणी म्हणजे गंगा वगैरे नद्यांच्या क्षेत्री ब्राह्मणाच्या निवासस्थानी चंद्रग्रहणात आणि सूर्यग्रहणात प्रत्येक महिन्यात सूर्य राशी बदलतो तेव्हा अमावस्येला सूर्याच्या मकर राशीमध्ये प्रवेश समयी तसेच सूर्याच्या दक्षिणातील कर्क राशीतील प्रवेश समयी विषुववृत्तीय सूर्य ओलांडतो त्या दोन्ही वेळी व्यतिपात योग असतील त्या दिवशी अक्षय तृतीयेसारख्या युगादी तिथी असताना व इतर कोणत्याही पुण्यकाली श्रेष्ठ असे गोदान करावे. एक असाही पर्याय आहे, जर कधी तशी तीव्र इच्छा उद्भवली तर सत्पात्र ब्राह्मण सहज उपलब्ध असला तर त्याला पूर्व पर्वाची वाट न पाहता त्याच वेळी दान करावे. कारण धन हे चंचल असते, शरीराचा कसला भरवसा नसतो, वैभव टिकेल याची खात्री नसते आणि मृत्यू जर जवळ टपून बसलेला असतो. त्यामुळे धर्माचा साठा केला पाहिजे. आपापल्या कुवतीप्रमाणे जे दान केले जाते ते फार मोठे असते. त्यामुळे आपल्याच हितासाठी जागृत असलेल्या शहाण्या व्यक्तीने ब्राह्मणाला जरूर दान द्यावे. आपण स्वइच्छेने आपल्या हाताने जे काही अल्पस्वल्प धनाचे दान देतो ते अक्षय राहते आणि योग्य वेळी फलदायक होते. दानरूपी पुण्याची शिदोरी गाठीशी घेऊन यमाच्या महामार्गावरून जाणारा प्राणी सुखाने प्रवास करतो. जर तशी शिदोरी नसेल तर अत्यंत क्लेश भोगावे लागतात. पृथ्वीवर मानव जिवंतपणी जी दाने देतो ती सर्वच्या सर्व दाने यममार्गावर त्याला सुख देण्यासाठी वाट पाहत उभी असतात. जर पूर्वपुण्याई फार मोठी असेल तर मनुष्याचा जन्म मिळतो. असा जन्म लाभला असताना धर्म आचरला तर त्यानंतरची गती परमोच्च असते. जो धर्माची पर्वा करत नसतो तो या दुःखपूर्ण जगात येत जात राहतो. धर्म आचरणे हीच फक्त मनुष्य जन्म सफळ करण्याची वस्तू आहे. धन दौलत, मुले लेकरे, पत्नी, नातलग व गोतावळा एवढेच नव्हे तर आपले शरीरही नाशिवंत व तात्पुरते असते. म्हणून कायम टिकणारा धर्मच आचरला पाहिजे. जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत भाऊ, वडील वगैरे संबंध असतात. मरणानंतर क्षणातच ते संबंध संपून जातात. त्यामुळे प्रत्येकाने ही गोष्ट वेळोवेळी मनात ठसवावी की जिवंतपणी आणि मेल्यानंतर सुद्धा तोच स्वतःचा बंधू आहे. मृत्यूनंतर कुणीही सांगाती नसतो. हे ओळखून आपल्या हाताने दानधर्म करीत जावे. कारण जीवन अस्थिर व निश्चित, मरणानंतर दुसरे कुणीच त्याच्यासाठी काही सुद्धा करत नाही. मेल्यावर प्रेत लाकडासारखे अगर मातीच्या गोळ्यासारखे जमिनीवर ठेवून त्यांचे नातलग दूर जातात. फक्त त्याने केलेले धर्म तेवढेच त्याच्यासोबत येत असतो.
त्याची धन दौलत घरामध्ये राहते. स्मशानातून गोतावळा माघारी जातो, मात्र बरी वाईट कर्मे तेवढी त्याच्या सोबत राहतात. त्याचे निकटचे शरीर अग्नी जाळून टाकतो. फक्त त्याने केलेली चांगली व वाईट कर्मे त्याला पुढे भोगावी लागतात. या दुःखाने भरलेल्या संसार समुद्रात कर्माच्या संबंधाने व्यक्ती संपर्कात येतात व तो संबंध संपला की दूर होतात. आई वडील, मुले बाळे, भाऊ बहीण, पत्नी असे सर्वजण हे पानवट्यावर भेटणाऱ्या लोकांसारखे अगर प्रवाहात सोबत वाहणाऱ्या काड्यांसारखे जवळ येतात व योग संपला की निघून जातात. कुणाचे मुलगे, कुणाचे नातू, कुणाची पत्नी आणि संपत्ती तरी कुणाची. संसारात कुणीही कुणाचा नसतो. तेव्हा आपण स्वतःच दान करीत जावा. जोपर्यंत धन कब्जात आहे तोपर्यंत दान द्यावे. धन दुसऱ्याच्या कब्जात गेल्यानंतर दान करण्यास सुचवणेही शक्य नसते. आपणाजवळ जर मुबलक दौलत असेल तर ती पूर्वजन्मात दिलेले दान या जन्मात परत आलेले आहे असे ओळखून यथाशक्ती धर्मार्थ दान करावे. धर्मचरणामुळे वैभव प्राप्त होते, इच्छापूर्ती होते, भोग मिळतात आणि मोक्षही साधला जातो. एवढ्यासाठीच धर्माचरण करीत असावे. पैशाने धर्म साधता येत नसतो तर श्रद्धेने तो साधतो. पुरातन काळी निर्धन मुनी श्राद्धयुक्त धर्माचे पालन केल्यामुळे स्वर्गात गेले होते. कुणी भक्तिपूर्वक एखादे जरी पान, फूल अगर फळ मला दिले तरी त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन ते सर्व मी सेवन करतो. त्याच कारणासाठी विधीनुसार दान जरूर देत जावे. ते केवढे आहे, थोडे आहे की फार आहे, मोठे आहे का मोजमाप करून आहे. जमिनीवर मरणमुख अवस्थेत असलेल्या पित्याच्या करवी जो दान करतो असा धार्मिक पुत्र देवांना सुद्धा पूजनीय असतो. अशा प्रकारे पुत्राकडून आई वडिलांतर्फे दिल्या गेलेल्या दानामुळे ते पुत्र व त्याचे पुत्र, नातू, पंतू आदी करून सर्वजण पावन होतात. वडिलांसाठी दिलेल्या दानाचे पुण्य 100 पट असते, तर आईच्या निमित्ताने दिलेले दान पुण्य 1000 पट असते. बहिणीने केलेले दान 10,000 पट पुण्यदायक असून भावाच्या निमित्ताने जे दान केले जाते त्या पुण्याला काहीच गणना नसते. असे दान करणाऱ्याला नरक यातना भोगाव्या लागत नाही, कसलाही उपद्रव होत नाही की अंतकाळी यमदूतांकडून भीती दाखवली जात नाही. अरे पक्षींद्रा, मरणातूर अवस्थेत लोभाला बळी पडून जर दाने दिली नाहीत तर असे कंजूस लोक मरणानंतर फार मोठ्या दुःखांना सामोरे जावे लागते. पुत्र, नातू, भाऊ, नातलग व मित्र यांनी आहुती काळी जर दान दिले नाहीत तर ते ब्रह्महत्या करणाऱ्यांप्रमाणे असतात. अशा प्रकारे गरुड पुराणाचा 8वा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. रामकृष्ण हरी.